नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFOचा नवीन निर्णय, UAN आता नवीन पद्धतीने जनरेट होणार, आधार कार्डचा वापर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कर्मचारी भविष्य निधी संघटनने युनिव्हर्सल अकाउंट नंबर संदर्भात एक महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. EPFOने निर्णय घेतला आहे की 1 ऑगस्ट 2025पासून नवीन UAN आता फक्त उमंग ॲपच्या माध्यमातून आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाने तयार किंवा दिला जाईल. हा निर्णय UAN जनरेशनची प्रक्रिया पूर्णपणे त्रुटीरहित, स्वयंचलित आणि विश्वासार्ह करण्यासाठी घेतलेला आहे. UAN म्हणजे काय आणि का आहे याचे महत्त्व या संदर्भात आपण सविस्तर बघूया. UAN म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर, जो EPFOद्वारे अलॉट केला जातो. हा नंबर प्रत्येक त्या कर्मचाऱ्याला मिळतो जो कर्मचारी भविष्यनिधी योजना 1952 अंतर्गत येणाऱ्या संस्थेत काम करतो. UAN एम्प्लॉईजच्या ओळखीच्या स्वरूपात काम करतो. कर्मचारी जेव्हा जेव्हा नोकरी बदलतो तेव्हा नवीन नियोक्त्यांकडून दिलेल्या मेंबर्स IDsच्या UAN सोबत जोडले जातात. चुकी हा UAN व्यक्तींच्या संपूर्ण करिअरसाठी मान्य असतो, त्यामुळे यांचे अचूक आणि सुरक्षित पद्धतीने जनरेट होणे अत्यंत आवश्यक आहे. बघा तर मंडळी, आतापर्यंत UAN कसा बनत होता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आतापर्यंत कर्मचाऱ्यांना UAN मिळवण्यासाठी त्यांच्या नियुक्त्यांच्या माध्यमातून अर्ज करावा लागत होता किंवा अन्य डिजिटल माध्यमाचा वापर करावा लागत होता. पण अनेकदा डेटा एंट्री चूक, ओळख संबंधी अडचणी किंवा दस्तावेजाच्या सत्यापनात उशीर यासारख्या समस्या समोर येत होत्या. EPFOने या कारणामुळे एक त्रुटीरहित डिजिटल सिस्टम लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. EPFOचा नवीन सिस्टम काय आहे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFOने ठरवले आहे की आता नवीन UAN फक्त उमंग ॲपच्या माध्यमातूनच तयार केला जाईल आणि यासाठी आधार कार्डशी संबंधित फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. या प्रक्रियेत सदस्याला उमंग ॲप आणि आधार फेस RD ॲप आपल्या स्मार्टफोनवर इन्स्टॉल करावे लागेल. त्यानंतर ॲपवर फेस स्कॅनद्वारे UIDAI आधार डेटाबेसकडून आपली ओळख सत्यापित होईल आणि UAN तयार होईल. काही लोकांसाठी जुन्या प्रक्रियेतील सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. EPFOने हे देखील स्पष्ट केले आहे की काही अपवादासाठी सध्याच्या प्रचलित प्रक्रियेने म्हणजेच नियुक्त्यांच्या माध्यमातून UAN तयार करण्याची सुविधा उपलब्ध राहील, जसे की आंतरराष्ट्रीय कर्मचारी आणि नेपाळ व भूतानचे नागरिक. याआधी EPFOने 8 एप्रिल 2025 रोजी फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाच्या वापराची सुरुवात केली होती. तेव्हा EPFOने उमंग ॲपमध्ये तीन प्रमुख सुविधा जोडलेल्या आहेत. नवीन नोकरी सुरू करणारे कर्मचारी थेट ॲपवरून UAN तयार आणि सक्रिय करू शकतात. ज्याचे UAN आधीपासून आहे ते ॲपवरून त्यांचे सक्रियण करू शकतात. UANसाठी फेस ऑथेंटिकेशनद्वारे सेवा ॲक्सेस करता येऊ शकतात. EPFOने हे देखील सांगितलेले आहे की या सुविधेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही EPFO office किंवा नियुक्त्यांशी संपर्क साधण्याची गरज नाही. सदस्य हे स्वतःच्या स्मार्टफोनवरूनच प्रक्रिया सुरू करू शकतात. नवीन व्यवस्थेचे फायदे बघणार आहोत आपण. EPFOच्या मते या डिजिटल बदलामुळे अनेक फायदे होतील. यामुळे PF मेंबरला सोय होईल, त्याचबरोबर EPFOचा कामही सोपा होईल. UAN generation आणि सक्रियण एकाच वेळी होईल. वेगवेगळ्या प्रक्रियेची गरज नाही. सारा डेटा UIDAIकडून थेट भरला जाईल. त्यामुळे चुकीची माहिती मिळवण्याची शक्यता संपुष्टात येईल. कोणत्याही मॅन्युअल सत्यापनाची किंवा दस्तऐवज अपलोड करण्याची गरज नाही. UAN तयार होताच सदस्य UAN कार्डचा PDF download करू शकतात, ज्याला जे त्यांच्या नियुक्त्यांकडे देऊन PF प्रक्रिया सुरू करू शकतात. सक्रियणानंतर लगेचच सदस्याला पासबुक पाहणे, KYC update करणे, दावा सबमिट करणे यासारख्या EPFO सेवांचा ॲक्सेस मिळेल. EPFO या नवीन व्यवस्थेमुळे UAN generation अधिक सुरक्षित आणि त्रुटीरहित होईल. परंतु या प्रक्रियेचा लाभ घेण्यासाठी उमंग ॲप आणि आधार फेस RD ॲपची ओळख आणि वापर याची आवश्यकता आहे. त्यामुळे सदस्यांनी आपली ओळख आणि संपर्क माहिती अद्ययावत ठेवणे आणि या ॲपचे नियमित अपडेट्स घेणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.